तर बघा मंडळी, जिम्मीच्या मम्मीनं काढलेत घर आवरायला मकर संक्रा संक्रांतीसाठी. तर बघा, मी तिला बाहेर झोपली होती आणि आता वाजलेले आहेत अडीच, दोन वाजून बत्तीस मिनटं झालेले आहेत. आणि मी तिला बाहेर गेले आणि तिचं पातेलं घेऊन आले, म्हणजे तिचं टोपलं घेऊन आले हे खायला द्यायला. तर त्या धुवून आणलं स्वच्छ आणि चल म्हणलं तुला खायला देते, झोपली होती तिथं. तर मी आली इथं आणि मोबाईल बघत बसले. तर मोबाईल बघत बसले म्हणलं, तिची पोळी काढून चुरू लागले होते आणि मोबाईल बघायले, हळूहळू चुरायले. हळूच फ्रीजच्या तिथून येऊन बघायली मला, बघून तर घेऊन इतका वेळ झाला, आली कशी काय नाही मम्मी खायला घेऊन म्हणून. आणि बघा तुम्हाला दाखवते कुठं बसली आहे ते. आणि असं नाही की इतक्या उशिरा मी जेवायला द्यायले, सकाळी तिचा नाश्ता झाला एकदा. तिला मस्त खायला गाजर, बीट्स आणि सोयाबीनच्या वड्या छान असं शिजवून दिलेलं होतं. पोटभर खाऊन झोपली होती. तिची अक्षरशः दोन तीन झोप झाली मस्त. चला दाखवते. आणि इतका वेळ उपाशी कधी ठेवत नाहीत बरं का, नाही तर ठेवलं तर एवढं तोंड होतंय तिचं, फुगून बसते माझ्यावरती. चला अगोदर हात धुते मग दाखवते जिम्मी काय करायला ते. चला, आणि आमच्या जिम्मीकडून काय चुका झाल्यात काय, तुम्ही आमचे जिम्मीचे व्हिडिओ बघणार गेलात तसं काही नाही. आमच्या जिम्मीकडून काय चुका झाल्या तर आम्ही तुम्हाला माफी मागतो बरं का. जिम्मीचे व्हिडिओ पाहत जा आणि शेअर पण करत जा, लाईक पण करत जा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. चला बघा बघा कशी बघायला लागली हो. बघा बघा बघा, हे बघा कसं बघायला लागले, <laughs> आडवं बसून बघायलाय. मम्मी कसं काय जेवायला देईना, इतका वेळ झालं माझं पातेलं घेऊन आली. चल तिकडं चल मग चल, हे केलं केलं हे खायला केलं, चल चल तिकडं चल, त्या घरात चल. बाब्या बाब्या चल लवकर चल, उठ उठ, चल तिकडं त्या रूममध्ये चल, ये इकडे चल, चल पुढं चल, तू चल पुढं चल, हां चल पुढं चल, चल चल तू चल. ऊ देऊ लय भूक लागली, लय लागली वाघाला, म्हणजे लय भूक लागली, लय लागली. शेपूट बघा शेपूट. ऊ देऊ लय भूक लागली बाबाला, लय लागली. आणि नाश्ता केला नाही, झोप्या झोप्या झाली. किती झोप्या झोप्या तू, हं कसं बघतोय बघा, किती गोड आहे माझं लेकरू. आणि धर्मा खा, चल खा खा, आता खाते. आवडल्यास लाईक शेअर करा नक्की. चला बाय बाय, सबस्क्राईब करा चॅनलला आणि का खाऊ द्यात आमच्या जिम्मीला.